लका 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 शांते, आज लईच भारी जेवण बनवलंय हा. लका लईच आज नवऱ्यावर प्रेम होतो चाललंय काय केला का?
तो का बंटीचे बाबा कसं बोलताय? आता काय नवऱ्यावर प्रेम असलं नसलं काय मी स्वयंपाक बनवत नाही का रोज चांगला? हा, आज बनवली म्हणलं तुमच्या आवडीचा स्वयंपाक बनवा, तुमच्या आवडीची भाजी बनवली, आमटी बनवली येळवण्याची, परत पोळ्या बनवल्या, परत खीर बनवली तुमच्या आवडीची. हं? खावा तेवढं सगळं खावा. हं? आवरा पटापटा, तुमच्यासाठी एक मस्त सरप्राईज आहे माझ्यासाठी. हं? आवरा.
लका माझ्यासाठी आणि सरप्राईज काय आहे सरप्राईज? शांते किती वाढले लका तू? हा ताटात किती गर्दी केली, एवढं सरळ का मला?
अहो बंटीजी बाबा खावा तुम्ही, तुम्हाला सरळ पण आणि जिरल पण लवकरच. हं? खावा खावा, आवरा पटकन आवरा. आणि सरप्राईज आहे का? मी काय आता सरप्राईज म्हणल्यानंतर तुम्हाला सांगायचं असतं का? मग सरप्राईज कसलं राहील? हा आवरा चटाचटा आवरा, लय कामं पडलं ते अजून. हं? भांडे हे घासून घेतलं ते, आवरा, बाकीची कामं करते तर खाऊन घ्या पटापटा. हं?
बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालेल. तर माझ्या आवडीचा माझ्या बायकोने स्वयंपाक केलाय म्हणल्यानंतर संपवाच लागलं. हा बरं ठीक आहे. तू जेवली का नाही शांती? ये नाही तर मी चारतो. हं? एकत्र जीव आपण, ये.
इश्य काय तरीच काय, जेव्हा तुम्ही काम पडलं ते. आता काय मला चारायला काय नवीन नवरा नवरा बायको हाय आपण, उगाच तुमचं काहीतरी. बरं आवरा पटकन ना, हाय मी बाहेर. हं? जेवण झाल्यावर सांगा, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आवरा पटापटा सगळं खाऊन घ्या.
आईला बायकोचा आज लईच प्रेम चाललंय माझ्यावर. हं? काय भानगड काय? माझ्यासाठी एवढा मस्त स्वयंपाक केलाय हा, आणि एवढं माझ्याशी गोड गोड बोलती, काय भानगड काय आहे नक्की? काहीतरी हाय आहे, मला सावध राहावं लागेल बरं का.
झाले बाई आता भांडी हे घासून झाले सगळी. आता घरातल्या जाळ्या हे पण गाळ्या काढून झाल्या सगळ्या. आता बंटीचे बाबा कधी आवडतात काय माहिती. गोदडी एवढे धुवून टाकले का नाही? हा आपटून पटा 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 तेवढं होईल. आता दिलं की चांगला स्वयंपाक करून घातला की आता चला म्हणते आता. हा एवढं सरत नाही सरत नाही, आता खाल्ल्याला कसं जिरवायचं चांगलं बरोबर सांगते मी ह्यांना. सरप्राईज तुमच्यासाठी. हो झालं का जेवण तुमचं बंटीचे बाबा? जेवण झालं का नाही हो तुमचं? आवरा की पटापटा. अहो काय किती खाताय, जरा थोडी जागा ठेवा, तसं जिरणारच आहे तुमचं. या या बाहेरच हाय सरप्राईज तुमच्यासाठी, या.
हा हा शांती, आलो आलो. आला का लय जेवलोय, ढेकरा यायला लागल्या, मस्त झोपा वाटतंय. पण आता बायकोने सरप्राईज म्हणल्यानंतर का जायच पाहिजे.
हो बंटीचे बाबा या या लवकर बाहेर या. हा तुम्हाला जिरवायचंय ना खाल्ल्याला, या जिरल सरप्राईज बघून. या या खाली या इकडं.
हो हो आलो आलो. आईला एवढं भारी जेवण केलं होतं, मस्त ताणून द्यावं वाटते. पण आता बायकोने आपल्याला ठरवलंच आहे आनंदामध्ये दिवस घालवायचा, तर ठीक आहे चला तर मग बघूया काय आणले माझ्यासाठी ती.
शांते, हे काय सामान काढलंय पसारा ग? तू म्हणले ना माझ्यासाठी काय सरप्राईज आहे म्हणून, हा?
अव बंटीचे बाबा, मग ही काय घे हाय? हा, आता तुम्हाला सगळा एवढा मोठा स्वयंपाक करून घातला, मग जिरायला पाहिजे की, हं? नको का जिरायला? चला का इथे ना मी सगळी भांडी कुंडी घासल्या ते तुमचं तवर. आता ही गोदडे ढीग दिसतंय का? ही मस्तपैकी गोदडे धुवायच्यात आता. हं? आपटू लागा पटकन आणि वरी जाऊन वाळू घालू लागा.
हा, शांते, जरा काय डोक्यावर पडले काय? जेवण करायच्या आधी बोलायचं होतं की. अहो लका, मी एवढी गोधडी मी धुत असतोय. हे बघ शांते, मला काय होतंय की काय झालं, जेवण केलं जास्त आणि ती मला का नाही असं चक्कर आल्यानं होतंय बघ, त्यामुळे आणि मला काम पण आहे जरा रानात. तुझी तू धू आता. एवढी सगळी भांडी कुंडी घासल्यात म्हणल्यानंतर माझ्यापाशी काय हा? धू धू तू धू, मी येतो जरा जाऊन सनी गावात एक फेरफटका मारून येतो. हा, धू तोवर धू.
काय म्हणलं? धुवू लागणार नाही? हा, नाही थंडी आल्यानंतर अगं शांती, अजून एक गोदडी आहे का, अजून एक ब्लँकेट आहे का म्हणून एकावर एक दोन तीन गोदडी घेता की पांघरून. आणि आता धुवायला काय होतंय? माझ्यावर ढकलताय सगळं. कवर करायचं. मी सकाळपासून काम करते, सगळी आवरते, कमर नाही कवर गेलं माझं. आणि थोडंसं हातभार लावला मग काय होतंय तुम्हाला? हा, काय लागतं का नाही तुम्हाला पांघरायला हे करायला? आवरा, खाल्लंय ना तर नरडायला असतो, मग जिरायला कसं नको का जिरायला? म्हणलं ना जिरायला पाहिजे म्हणून. चला आवरा, ही गोदडी मला चांगली आपटू लागा आणि धुवू लागा. म्हणजे मी बाया माणूस असून एवढं सगळं घरातलं काम करते आणि तुम्हाला एवढी पाच सहा गोधडी धुवा म्हणलं तर ती पण आता मी तुम्हाला एकट्याला म्हणते का धुवा? मी धुवू लागणारच आहे, पिळू लागणारच आहे, फक्त आपटू लागा जरा, त्याच्यावर नाचा जरा खादा खादा खादा. हा, काय होतंय तेवढं? का नाही तेवढं तुमच्याशी जमणारच नाही आहे का नाही? जाऊ दे, नवरा म्हणून तर काय तुम्हाला अक्षरशः तेवढे सुद्धा गोधडी धुवू नाही लागत म्हणलं काय तुम्हाला काय धुवायला येणारच नाही, कारण तेवढ्या अंगात रग लागते ना, आणि तुमच्या अंगामध्ये तर काय रग नाहीये. शक्ती पाहिजे ना चांगली, पण शक्ती कुठे तुमच्या अंगामध्ये? तुमच्यापेक्षा माझ्या माझ्या अंगात शक्ती. जाऊ द्या, मीच धुते आणि मीच दाखवते मी किती दणकट आहे आणि किती ताकदवान आहे तुमच्यापेक्षा.
हे बघ शांते, तुला काय वाटलं हा माझ्या अंगात शक्ती नाही, माझ्या अंगात अजिबातच माझ्या मनगटात दम नाही असं वाटलं का? ठीक आहे, तुला दमच दाखवतो. तुझी गरज नाही. दे गोधडी, अजून किती गोधडी ब्लँकेट सगळं आणून दे. हा, शेजार पाजार आजूबाजू सगळं आणून दे. तुला दाखवतो शांतारामच्या अंगात किती रगण किती शक्ती ती. हा, तुझी गरज नाही, तुला गोधडी चकाचकच काढून देतो मी, बघच. बाजूला सर, सर बाजूला, मी सगळे वाळू काढून बघ चकाचक काढतोय का नाही.
शेजार पाजारची राहू द्या, आपलीच धुवून दाखवा, हं? मग मी तुम्हाला नवल करते.
हो बाजूला, बाजूला हो, दाखवतो तुला माझ्यात किती ताकद आहे ती. हो बाजूला. आईच्या गावात काय वजन रे का, पाण्याने भरलेलं लगेच ह्या ब्लँकेटचं वजन. शांते, आप तुला केला का? हा, काय माझ्या बघत बसली? एकट्याला होत असतं वय.
<laughs> काय हो, हा लय ताकद आहे की तुम्हाला. म्हणे म्हणे शांती तुझी गरज नाही, मी एकटाच धुतून एकटाच धुतून, शेजार पाजारचे आणून दे, धुतो त्यांची पण. हा, अहो आपलीच आहे दोन चार, तेवढीच धुवून दाखवा. काय तुम्ही उगा बोलाता फुगिरीत काय माहित.
तिच्या आईला ह्या बायकोच्या हसते. हा ठीक आहे, ठीक आहे शांते, चल जा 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 घरात, तुझी कामं बघ, धुतो मी. यायला तुझ्या सकाळ तुला काय वाटलं मनगटात दम नाही माझ्या असं वाटतं काय? हा आला का तू अजून शांतारामची ताकदच बघितली नाही.
अगं बया, बंटीचे बाबा, पडलात का तुम्ही?
आईला नाही नाही शांत, पडलो नाही, झोपलोय झोपलोय. हा जेवलोय ना मी, झोप काढतोय. तुझ्या आईला तुझ्याला का पडलोय का विचारते. आई कमर केली कमर केली का, उचल की शांत आहे. आईला सकाळी या दसऱ्याच्या ही शांतीला काही काम नाही राव, घेतली कमर मोडून राव शांतारामने. I I I I I.
उभे उठा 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 उठा, राहू द्या. काय बाया, मला कुठून बुद्धी सुचली आणि तुम्हाला म्हणले की गोदडी धुवू लाग म्हणून, आणि कशाचं काही माणूस आहे ना, जिथं जाईल तिथं पडतच राहतो, काय कळतच नाही बाया गे. उठा उठा उठा, आराम करा करा आराम, उठा, राहू द्या राहू द्या, ती करते काम हळूहळू मी, उठा.
आई आई कंबर कंबर गेली शांती, कंबर कंबर गेली का माझी लय कंबरला दुखायला लागली.
बरं चला चला आतमध्ये चला, दमाने चला, आराम करा. हा राहू द्या काम. काय बाय, आता मला असं वाटलं आपण दोघं दोघं कोणी कराय. ठीक आहे, राहू दे, मी एकटीच होती. हा चला आतमध्ये चला. बरं बंटीची बाबा झोपा इथं. काय बाय, कुठून बुद्धी सुचली आणि तुम्हाला काम सांगितलं, सणासुदीचं घेतलं कंबर मोडून सण. काय बाय, उगाच बाय माझं डोकं चाललं नाहीये. पण तुम्ही पण किती किती हटकोरापणा करता बरं. मी एकटं धुतो आणि एकटं धुतो, कशाला एवढं आपलं फुगेरी दाखवायची? हा मला फक्त तुम्हाला मी म्हणायचं होतं मला पिळू लागा आणि आपटू लागा, एवढंच मला सांगायचं होतं. पण तुम्हाला लय एकटं करतो आणि एकटं करतो, घेतली कंबर मोडून आता सणासुदीची.
नाही नाही शांते, तू तुझा आवर तुझं, मी हाय बरं हाय, जरा थोडा आराम करतो, बरं वाटेल मला. हा जा जा तुझा.
बरं बरं ठीक आहे, आराम करा. हा करा इथं आराम. आतलं ब्लँकेट आणू का मी, पांघरून देते तुम्हाला? हा
नाही नाही शांते, पडतो इथं मी जरा वेळ पडतो. हा जा तुझा आवर, उगं माझ्यामुळे परत तुझं कामाचा खोळंबा नको. हा जा हळूहळू, मी थोडंसं आराम करतो, मग तुला थोडंसं पिळू लागेल, आपटू लागेल. हा जा तुझा.
राहू दे आता, काय आपटू नका लागू आणि पिळू नका लागू. हाय मी खंबीर आहे, मस्त तुमची बायको खंबीर आहे. पण असं मला असं वाटलं आता एवढं सकाळपासून काम करते, कमर ना कमर गेली, ते मोठ्या मोठ्या गोदड्या आहेत ना, तेवढे आपटू लागले असते आणि पिळू लागले असते तर बरं झालं असतं असं वाटलं मला. हा जाऊ दे आता, राहू दे.
<laughs> काय ग शांती, हा नवऱ्याला आधी पाची पाकवान जेवण घालायचं, हा आणि नंतर जिरवायचं, आणि ही तुझ्यासाठी सरप्राईज काय आला का? मी पडायचं नाटक केलं शांती, तू एकटीच तू एवढं सामान काढती राव, आणि नवऱ्याला नवऱ्याला गोदड धुवायला सांगते काय, आणि नवऱ्याची ताकद बघती. आता मला तुझी ताकद बघायची, किती वेळ सगळ्या गोदडी धुती हेच बघायचे. हा पडलू बिडलू काय नाही, आईला पोटभर जेवलो होतो, आराम करायचं तर हे काढलंय सामान. यायला तुम्हाला असं नाटक केल्याशिवाय कळतच नाही. बस एकटीच काम करत आता. शांती, तुला काय वाटलं तू नवऱ्याला जेवण घालून सरप्राईज देणार? आला का मी तर लय मोठं सरप्राईज दिलं. तू गोदडी बिदडी सगळी धू, मग तुला सांगतो मी काय सरप्राईज आहे तुझ्यासाठी ती. हा
ही चिंगीचे बाबा कुठं गेल्यात काय माहीत, सुमनच्या घरी नाही येते. आणि मग गेलं कुठे, इथं भाऊजी म्हणले तर भाऊजीसोबत असतील, मला वाटतं शांताबाईच्या नवऱ्यासोबत गप्पा हाणत बसले असतील. मग आता मी ह्यांना फोन करते, चिंगीच्या बाबांना फोन सुद्धा उचला नाहीत. त्यांना चांगलं माहीत आहे घरात मी दसरा काढलाय, गोदडी ही मला धुवू लागायच्या ते, मुद्दा म्हणून फोन बंद केलाय आणि बसलाच गप्पा हाणत. हा पांघरायला लागत नाही वे, थोडंसं काम करा, घरात काम केलं म्हणून काय हे होतंय वे, तेव्हा बायकोला मदत केली मग दुसऱ्यांचा नवरा नाहीत वे करत. आणि ते शांताबाईचा नवरा म्हणणारा किती शांताबाईला मदत करतो. नाही थांब, शांताबाईच्या नवऱ्याला फोन करून विचारते, मग ते चिंगीचे बाबा आहेत का हो तिथं?
आता शिंगीच्या बाबांना फोन केला तर उचला नाही. ह्यांना काय शांताबाईच्या नवऱ्यालाच फोन करून बघते बरं, थांब. हां हॅलो, हां भाऊजी, अहो विमल वहिनी बोलतीये.
हा हा विमल वहिनी, हा बोला की, बोला की विमल वहिनी, का हो बोला.
अहो काय झालं माहिती आहे का भाऊजी, चिंगीचे बाबा नाही येतच. अहो काय झालं, दसरा काढलाय ना मी. हा आता हो का दसरा काढलाय म्हणल्यावर आता थोडंसं मोठी मोठी गोदडे ब्लँकेट आहेत म्हणलं, त्यांना म्हणलं थोडंसं आपटू लागा आणि पिळू लागा. आणि हो का कुशाल मोबाईल बंद करून ठेवलाय. मग मी म्हणलं तुमच्याकडे आहेत का काय, म्हणलं तुमच्यासोबत गप्पा हाणत हे बसल्यात का काय म्हणून त्यांना फोन लावला होता मी, पण फोनच उचला नाही अहो ती. मग ते फोन उचला नाही त्यामुळे मग मी म्हणलं तुमच्यासोबत आहेत का काय म्हणून म्हणलं तुम्हाला फोन लावून तर बघावं म्हणलं. आता थोडंसं दसऱ्याचं काम करू लागायला काय होतं ह्यांना, एकटी कवर करायचं सांगा बरं. आता तुम्ही नाही होय शांताबाईला काम करू लागत? हा शांताबाई सांगते की माझा नवरा लय चांगला हाय, गोदडी ही धुऊ लागते ही म्हणून. तसं का ही चिंगीची बाबा काम म्हणलं की हो कसं खेळते ते. मी म्हणलं मग तुमच्यासोबत आहेत का म्हणून फोन लावलाय हो तुम्हाला.
हो नाही नाही विमल वहिनी, चिंगीचे बाबा तर काय माझ्यासोबत नाहीत बरं का. अहो शांतीने सुद्धा सकाळपासून किती राडा केलाय. अहो तुम्ही बायका सकाळपासून दसरा काढायचं म्हटलं किती किती काम करताय. हा आता तसं ती चिंगीच्या बाबांना काय कळतच नाही. अहो शांतीला आता माझ्या शांतीला अक्षरशः माझ्या बायकोला किती मी मदत केली, गोदडी पिळू लागली, धुवू लागली, आपटू लागली, वाळू घातली, अहो तिला भांडी घासायला सुद्धा मदत केली मी. हा अहो बायको नाही प्रेम करायचं तर कुणावर करायचं वहिनी सांगा बरं. हा वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे बघा तुमचा नवरा तरी काही इकडं आलेला नाहीये, पण आता आमची कामं इथली झालेत बघा सगळी. हा माझ्या बायकोला मी सगळं अक्षरशः लय सुख दिलंय. हा तुम्ही टेन्शन घेऊ नका. शांताराम आहे का नाही? हा अहो तुम्ही मला एवढं मोठ्या मनाने भाऊजी म्हणता, तुम्ही माझ्या वहिनी आहेत. हा तुम्हाला सुद्धा कर्तव्य माझं मदत करायची. हा टेन्शन घेऊ नका, मी 10 मिनिटं तुमच्या घरी पोचतो आणि तुम्हाला सगळी कामं फटाफटा फटा करू लागतो. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. हा करू द्या चिंगीच्या बाबांना आराम करायचा ना, करू द्या. हाय ना शांताराम तुमचं भाऊजी, टेन्शन घेऊ नका, आलोच 10 मिनिटात मी.
अहो नाही नाही भाऊजी, तुम्ही कशाला येताय? हा नाही नाही, आता हो का तुमचं जर तुम्ही शांताबाईला ही मदत केली तर आराम करा तुम्ही. नको नको, करते माझी मी करते. मी त्यासाठीच फोन केला होता. मी म्हणलं चिंगीचे बाबा तुमच्यासोबत आहेत का म्हणून सर. हा चालेल चालेल, मी ठेवते भाऊजी, ठेवते. हो.
वहिनी भाऊजी म्हणताय ना तुम्ही, हा आणि भाऊजीला एवढा अधिकार देत नाही तुम्ही. अहो काय मी काय तुमच्या काय रोज रोज काय घरी काम करायला येणार आहे का? अहो एवढा चांगला मौका भेटलाय तुम्हाला सुख देण्याचं म्हणल्यानंतर. हा वहिनी तुम्ही अजिबात चिंता करू नका, येतो मी 10 मिनिटात येतोय आणि तुम्हाला गोधडी आपटू लागतोय मी, टेन्शन घेऊ नका. हा मन स्वच्छ आहे माझं, टेन्शन घेऊ नका अजिबात. हा आलोच 10 मिनिटात, ठेवा ठेवा फोन ठेवा तुम्ही. आईला विमल वहिनी, हा मला का तुम्ही मलाच फोन केला? विमल वहिनी तुम्हाला माहित आहे माझ्या हातूनच काम करून घ्यायचंय. जाऊ द्या, चांगला मोका आहे. आईला पण शांती बाहेरच बसली, तिला काय सांगू. शांतीला म्हणतो शांती जरा दवाखान्यात जाऊन येतो म्हणतो, माझी लई कंबर दुखती असं सांगतो शांतीला आणि डायरेक्ट विमल वहिनीच्या घरी जातो. चांगली आयडिया.
किती नाटकं करताय हा, पडण्याचं नाटक करताय. हे ह्यांना म्हणलं कमरेला काय झालंय म्हणून सनी ह्यांना आराम करा म्हणलं, माझी मी गोदडी धुते, सकाळपासून राखते. आणि लगेच वहिनीचा फोन आला की गोदडी देऊ लागायला तुम्ही या या, मी आधी पहिले गोदडी नंतर धुते, पहिले तुम्हाला धुते मी, या बाहेर वाटच बघू नये मी.
हिला शांती कशी रागाने बघते माझ्याकडे. शांते, झाले का गोदडी ब्लँकेट धुवून सनी? आ आईला लय कंबर दुखते राव शांती, मी जरा दवाखान्यात जावंच लागेल बघ मला. हा मी काय करतो, येतो जरा दवाखान्यात जाऊन सनी. हा काय करतो, इथं बाजूला दवाखान्यात तिकडे जाऊन येतो जरा. काय आहे की कंबर उगाच सणासुदीचं कशाला उगाच आपलं चांगलं असताना. हा आणि हे सगळं तुझ्यामुळे झालं बघ शांती, माहिती आहे का? हा कपडे धुवान गोदडी धुवान झालं, माझी कंबर दुखायला लागली. आलोच मी जाऊन, तुझं काम तू कंटिन्यू कर. हा आलोच मी जाऊन.
अहो बंटीचे बाबा, हा तुमची कमरेला लईच मार लागलाय आणि सणासुदीचं उगाच आहे ना तुम्ही अवघं कमर मोडल्याने पडताय. हा ही माझ्या हातात दिसलं का दांडकं? हा अहो ह्या दांडक्याने आहे ना कंबर आहे ना लगेच सरळ होती, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि दवाखान्यात जायचंय ना तुम्हाला, आधी कमरेने आहे ना ही काही तुमची आहे ना कंबर चांगली ह्याने शिकते मी, आणि ह्याने शिकून झालं का नाही तुमची कंबर का नाही राहिली सारिली मग दवाखान्यात येते ना मी तुमच्यासोबत, नाही तर तुम्ही एकटं जावा मग. हा थांबा जरा.
काय बोलते शांती? हा डोक्या पडले काय जरा? हे बघ शांते, मी येतो जाऊन दवाखान्यात, मग तुला काय जातंय बोलायला? तुझ्यामुळे झालंय कमरेला माझ्या मरणाचा मार लागलाय, आपटलोय मी, मुका मार लागलाय, दुखतोय लय, I, I, लय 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 दुखते माहितीये का तुला? आईला बायको काही येडीबिडी झाली का? शांते शांते, अयो अयो कमर खरंच मोडते काय? काय करते काय तू शांते? थांब शांते, शांते का मारते, का मारते मला? काय झालं मारेल तुला? हा येडी झाली का मी? आधीच कमर दुखते, दवाखान्यात जाऊन येतो म्हणतो, तू काय करते? हा पागल झाली काय?
तुमचा मोडदा तुमचा. हा तुम्ही ना पडायचं नाटक केलं, तुम्हाला ही गोदडी धुवायला सांगितले ना म्हणून तुम्ही पडायचे नाटक केलं. हा आणि त्या विमलीचा फोन आला तर तिला काय म्हणताय? हा नाही नाही वहिनी येतो मी आत्ता येतो, गोदडी धुवू लागतो, ब्लँकेट धुवू लागतो, सगळं काम करतो. हा वहिनी लय प्यारी का बायकोपेक्षा? हा आणि इथं नाटक करताय का? दोन चार गोदडी तुम्हाला म्हणलं आपटू लागा आणि पिळू लागा तर एवढं नाटक करताय? हा
शांते शांते, हे बघ मारू नको, ऐक ऐक, नाटक केलं मी, नाटक केलं. हा पण तुला कळायला पाहिजे का नवऱ्याला एवढं जेवायला घालते आणि परत म्हणते की गोदडी आपट म्हणून. हा हे बघ शांते, धुवू लागतो तुला, धुवू लागतो मी, नाटक केलं, नाटक केलं मान्य करतो. हे बघ मी आता नाही नाटक करत, धुवू लागतो तुला गोदडी, पण मारू नको शांते. बघ हे बघ, माझं माझं लय मान आहे का? हा घरात घरात घेऊन मार मला, असं बाहेर बाहेर मारू नको, माणसं बघत्यात. हा काय नवऱ्याची इज्जत आहे सांग बरं.
उठा उठा तुम्ही. हा सगळी कामं करायची, आता मी मस्त आराम करणार आहे, जेवण करणार आहे. सकाळपासून अजून अजून भाकरीचा तुकडा खाल्ला नाही मी. हा सकाळपासून काम करते का? माझी एकटीचा संसार आहे का? तुमचा संसार नाही आहे का? थोडंसं काम करायला लागलं म्हणून काय झालं तुम्हाला? हा अहो सणासुदीचं थोडंसं जास्त काम असतं, तेवढं गोदडी उचलत नाही तुम्हाला. सकाळपासून काम करते. हा दुसऱ्यांच्या बायांच्या इथं तुम्ही त्यांना त्यांना मदत करायला जाताय. हा आणि बायकोची मदत करायला नगर नाटक करताय. अहो किती नाटक करसाल व किती नाटक. हा
आईला हिच्या लागा, हिने काय फोनवर ऐकलं काय की सगळं, नवऱ्याला मारते राव.
हे बघा, असेच बघा बंटीचे बाबा आमच्याकडे असे येतं. हा, काम म्हणलं की उगा नाटक करतात ते. अहो, मला असं वाटलं खरंच माणसाची कंबर मोडली का का काय सणासुदीचं. हा, बरं जाऊ दे हे सगळं. काय म्हणताय मग माझ्या बहिणीनं आणि भावांनो? हा, अहो झालं का नाही तुमचं दसऱ्याचं काय तयार बियारी? हा, हे बघा आमचा सगळा राडा काढून झालाय, पण हे बघा नवऱ्याला काम सांगितलं की नवऱ्याचं नाटक करतोय. काय करायचं सांगा बरं. बरं जाऊ दे हे सगळं. हा, कसं वाटलं व्हिडिओ तेवढं सांगा कमेंट करून, लाईक पण करत जावा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर तेवढं सबस्क्राईब पण करा. हा, आणि बेल आयकॉनची घंटी का नाही त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे सगळे व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सगळ्यात आधी तुम्हाला आहे ना आपले व्हिडिओ बघायला भेटेल. हं? चला तर मग सबस्क्राईब करा बरं. हां, आणि हे व्हिडिओ आहे ना, हे बघा कुणाला हे ना आमचं मन दुखवायचा हेतू नाही बरं का, फक्त आणि फक्त मनोरंजन होईल असं व्हिडिओ आहे फक्त. हं? त्यामुळे तुम्ही ना वाईट वाटून घेऊ नका आणि फक्त मनोरंजन म्हणून तुम्ही व्हिडिओ बघा.